हे चिकन मसाला बनवायला चालू आहे आता. आज ग्राहक खूप शांतगतीने येत आहे, येतात जातात येतात जातात, असं कंटिन्युअसली टेबल नाही लागत आहे. ह्या नवीन ऑर्डर आहे 2 चिकन मसाला ताटं तयार झाले. ताटाला तवा पराठा आहे, हा पण लावलेला आहे, ताटे पिकअप होतील. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता आलो होतो हॉटेलच्या समोरचं जे गवत वगैरे कापायचं मी बोललो होतो. आता काल लग्न परवाचं पण राहिलं होतं आणि ते असंच राहून जात आहे. आता हे जेवढं मोठं आहे ते कापणार आहे, जनावरांना आमच्या नेणार, आणि बाकीच्या जेवढं आहे गवत वगैरे त्याच्यावरती औषध फवारणी करायची आहे. पण विषय असा झाला की आपण जो वेळा असतो आपला कापणीचा तो मी आलो आहे विसरून घरामध्ये. आता हे हॉटेलमध्ये आहे खुरपं आपल्याकडे, आता ह्यानं कापतं का नाही बघूया. हलका आहे कापेल पण पर्यायाने दुसरा परत आणि घरी जाऊन ते घेऊन येण्यापेक्षा यानंच काम चालवायचं आणि उद्या सकाळी मे बी औषध फवारणी करून रिकामं व्हायचं. एक 2-3 वेळा औषध फवारणी करावीच लागते पावसाळ्यात, कारण हे औषध फवारलं की तेवढंच एक 15 दिवस त्याचा रिझल्ट दाखवतं आणि परत आहे तसं हिरवं उगवतं. बघू आता मारून तरी बघूया काय होईल ते, बघू. बाकी आता हे जे दिसते तुम्हाला उंच जेवढं आहे इथे तिथे हे सर्व कापायचं आणि बारीक जे आहे त्याच्यावरती औषध फवारणी करायची. हे आता गवत आलेलं कापायला चालू आहे, कारण त्या खुरप्यांना निघत नाही व्यवस्थित, कापत नाही, ताकद लावायला लागतं, ते विनाकारण परिश्रम होत आहे. त्यामुळे आता इथे एक गावाला आमचं होता, त्यांना वैरण कापलेली, त्यांच्याकडनं हा कोयता घेऊन आलो आहे. तर राहिलेला आता उर्वरित जो भाग आहे तो हा कोयत्यानं त्याचं काम करायचं कंप्लीट. आता बऱ्यापैकी गवत कापलेलं आहे, पण आता आलेला आहे पाऊस, आपल्याला ते समोरचं थोडंसं कापायचं आहे. ते मोठं नाही, ते जे बोर्डजवळ बारीक दिसतं आहे आणि त्या पोलजवळ तेवढं कापायचं आहे. आणि इथलं थोडंसं गड्डं इथं आतमध्ये नाही कापू शकत, कारण ते बारीक बारीक एक वेल आहे पूर्ण जमिनीशी पसरलेली असते, दाखवतो तुम्हाला ते. त्याला काटं भयानक असतात, त्याचे वाकडे असतात आणि ते घुसले की निघत नाहीत आणि ते भयानक कळ येते त्याला. आणि ते जनावरांना पण चालणार नाहीत, कारण त्यांच्या जिभेला वगैरे लागण्याचा धोका आहे, त्यामुळे ते कापू शकत नाही मी, त्याच्यावरती औषधच मारावं लागेल. ते आता राहिले केवढा तो एक पोर्शन तेवढाच राहिला आहे, बाकी सगळं झालेलं आहे. आता जी वैरण वगैरे आहे ती आपण नेणार आहे घरी. पाऊस गेल्यानंतर ते राहिलेलं कापूया आणि मग घरी जायचं आहे. 12 वाजून 16 मिनटं झाल्यात. घराच्या पाठीमागची वैरण मी सकाळी आणून ठेवली. आता ही एक उद्यासाठी चालते. हा बोस आहे बारीक आहे, तो आजच्या आज घालून चालत नाही जनावरांना, तो थोडा सुकायला पाहिजे, त्याच्यामुळे हा उद्या किंवा परवा दिवशी चालते वैरण ती. तर नेऊन आपल्या शेडामध्ये टाकतो आणि दुपारी यायचं आपण हॉटेल चालू करायचं आहे. हा संकष्ट आहे, <clears throat> त्यामुळे आज ग्राहक कमी असणार आहे, जेवण थोडं कमीच ठेवायला लागणार आहे. तर हे आपली झालेली आहे का आपण हे सगळं पूर्ण क्लिअर केलेलं आहे. आता उद्या याच्यावरती तणनाशक मारायचं. आता पाऊस चालू झाला आहे, थांबलो आहे मी. गाडी भरलेली आहे आपली, गाडी एकदम फुल झालेली आहे. वैरण म्हणजे पुढे बसायला जागा नाही, एवढी फुल झाली आहे. पण आता परत आणि त्या वैरणीसाठी राहिलेल्या 2-4 पेंडीसाठी यायचं नाही, ॲडजस्ट केले गाडीवरती. आज दुसरी बाईक आणली असती म्हणजे त्याला गाडा जोडता येत होता, आरामात गेले असते. पण एवढी वैरण इथं निघेल वाटलं नव्हतं. असो, आता ही उद्याच्या दिवसाची भरणी झाली. आता उद्या नाही परवा जरासं सुकवून घालायचं. बाकी आता पाऊस आलेला आहे, वाजलेत अजून 17 मिनटं झालेत, बराचसा उशीर झालेला आहे. आता जाऊन जेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मार्केट आज काय नाही आहे, फक्त चिकन मागवायचं आहे, ते पण थोडंसंच मागवणार आहे. आणि जेवून मग यायचं नंतर 2, 2:30, 3 वाजेपर्यंत हॉटेलवरती. थोडा पाऊस कमी होऊ दे मग निघतो मी पण. पाऊस कमी येईल म्हटलं तर पाऊस जास्त चाललेला आहे आणि सगळीकडे पॅक होतं आहे, काय समजत नाही आहे, भिजत जावं लागतं आहे की काय. वाढायचा लागला आहे पाऊस. तुमच्या भागामध्ये कुठून कुठून आहात आणि पाऊस चालू झाला आहे काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मान्सूनचा पाऊस म्हणतोय मी, हा वळवाचा नव्हे, हा शक्यतो मान्सूनचाच असं वाटत आहे, कारण आजपासून मान्सून चालू होईल, महाराष्ट्रात दाखल होईल असा हवामानाचा अंदाज होता. शक्यता आहे की आजपासून पावसाला सुरुवात होईल, पण बघू संध्याकाळी दुपारपर्यंत काय ते वातावरण कळेलच. तुम्ही कमेंट करायला विसरू नका, कारण व्हिडिओमध्ये कमेंट खूप कमी येत आहेत आणि आपल्याला कॉमेंट ज्या पाहिजेत आणि लाईक्स ज्या पाहिजेत त्या पाहिजेतच, त्याशिवाय एंगेजमेंट वाढणार नाही व्हिडिओची. सो प्लीज कमेंट करा, तुमच्या भागामध्ये पाऊस चालू झाला आहे का मान्सूनचा? 1:30 वाजलेला आहे, पाऊस कमी आला आहे, आता निघतो मी, नाही तर परत पाऊस चालू झाल्यानंतर आणखीन इथं थांबावं लागेल. तर आता जाऊन नंतर येणार हॉटेलमध्ये आणि त्यानंतर आपण कंटिन्यू करणार ब्लॉगला हॉटेल चालू केल्यानंतर. तर मित्रांनो, आम्ही आलो हॉटेलमध्ये. मार्केट काही नाही, आपलं चिकन फक्त मागवलं आहे आणि चिकन आल्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करणार. आज अंगारकी संकष्टी आहे, त्यामुळे ग्राहक कमी होणार आणि त्याच्यामध्ये पावसाचं वातावरण सकाळपासून आहेच, त्यामुळे जेवण थोडंसं आटोक्यात करणार आहोत. बॅकअप ठेवायचं, एखाद्या वेळेला जर ग्राहक वाढले तर आपल्याला बनवता येईल. आता आलो आहे हॉटेलमध्ये, साफसफाईला सुरुवात करायची. पहिल्यांदा बाहेरची सकाळी केलेली आहे आपण बऱ्यापैकी, <clears throat> त्याच्यावरती उद्या सकाळी तणनाशक मारल्यानंतर 2-3 दिवसानंतर बघू काय रिझल्ट येतो तो. ते जे दिसतं तिथून असं तणनाशक मारावं लागेल, हे जे रस्त्याचे आहे ते तिथून. <clears throat> बाकी जे समोरचं जे राहिलेलं गवत तुम्हाला तिथे दिसतंय ते आहे लोकांचं, आपण त्याला हात नाही लावू शकत. पाऊस झिरमट झिरमट आता चालू झालं आहे. आता हे आपल्याकडं आलेलं आहे पाणी पिण्याचं, ते आता पाणी प्यायला भरून घेऊया, म्हणजे आपल्या कूलरमध्ये ओतायचं आहे. पाऊस तर बंद नाही आहे, कंटिन्यू चालू आहे आणि वातावरण एवढं खतरनाक बिघडलं आहे पावसाचं, त्यामध्ये वारं पण सुटलेलं आहे, सगळीकडे जाम होत आहे. शक्यता आहे आजपासून पाऊस चालू होतो. सकाळी पण हाच डायलॉग मारला होता सेम, बहुतेक डबल झाला असेल तर त्याबद्दल क्षमा असावी, पण पाऊस चालू झालेला आहे. आपली पहिली ऑर्डर गेलेली आहे, पार्सल गेले स्पेशल व्हेज शाकाहारी, एक थाळी गेलेली आहे पार्सल. त्याच्यानंतर अजून पूर्ण हॉटेल रिकाम आहे, सेटअप वगैरे मी लावलेला नाही आज. आज आपल्या स्टाफला पण सुट्टी दिली आहे, बाहेरचा जो वेटर आहे त्याला, कारण अंगारकी संकष्ट आहे, ग्राहक कमी होता म्हणून. आता वाजलेले आहेत एक मिनिट, 8:48 आलेत. पहिली ऑर्डर आपली एक शाकाहारी फक्त गेलेली आहे, त्याच्यानंतर अजून अद्याप एकही ऑर्डर नाही आहे. बाकी जेवण मांसाहारी खूप कमी आहे, पण आहे तेवढं तरी संपायला पाहिजे, ऑर्डर लागायला पाहिजेत. बघू कसं कसं. आता ही 2 चिकन मसाल्याची ऑर्डर आहे, त्याची प्लेट बनवायला चालू आहे चिकन मसाल्याची. याच्या अगोदर 2-3 ऑर्डर गेल्या, पण हा व्हिडिओ करायला लक्षात नाही राहिलं. आज गर्दी अशी नाही आहे. हे ताटाचे तवा पराठे, ही आपली 2 चिकन मसाला थाळी तयार आहे. याला पराठे लावल्यानंतर ही थाळी पिकअप होईल. आज तंदूरभट्टी चालू केलेली नाही आहे, तवा पराठा आहे, कारण आज अंगारकी संकष्टी ग्राहक कमी होतो, त्याच्यामध्ये कोळशाची कॉस्टिंग जास्त पडते आणि आज बाहेरच्या वेटरला सुट्टी दिल्यामुळे स्टाफ कमी आहे. त्यानंतर पुढच्या ऑर्डर आपल्याकडे 4 शाकाहारीचे आहेत, त्यांचे आता तवा पराठे भाजायला चालू आहेत.
मित्रांनो, 11 वाजून 33 मिनटं झालेली आहेत, क्लोजिंग झालेले आहे आपलं. आज लवकर आवरले कारण आज ग्राहक एकदमच कमी झाले होते. जेवण आपण कमी ठेवलं होतं, जसं की तुम्हाला सांगितलं होतं. अंगारकी संकष्ट असल्या कारणानं बऱ्याच लोकांचे उपवास वगैरे असतात, त्यामुळं ग्राहक शक्यतो कमी झाला असेल. सो आपण थोडंफार हात आवरलं होतं म्हणून बरं, नाही तर आज खूप प्रॉब्लेम झाला असता. आणि अंगारकी संकष्टी असू देत, एकादस, गुरुवार आणि शनिवार या दिवशी जेवण आपण कमीच ठेवतो, कारण ह्या दिवशी ग्राहक नाच्या बरोबर असतात, खूप कमी प्रमाणात होतात. त्यामुळे आपल्याकडे बाहेरचे ग्राहक लागले थोडेफार, म्हणजे जे आता ट्रक वगैरे, हां काही दिवस झालं ट्रकवाले पण बऱ्यापैकी थांबतायत. एकदा जेवून गेले आणि ह्या रूट त्यांचा कायमचा असेल रेग्युलर, आवर्जून ते ह्या धाब्यावरती थांबतायत. आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण एकदा जेवतोय माणूस आणि परत येऊन परत ते जेवण्यासाठी थांबतोय म्हणजे बऱ्यापैकी क्वालिटी वगैरे विचारली की जेवण चांगलं आहे बोलतायत आणि रेट आपले एकतर कमी आहेत, त्याच्यामुळं बरेच मंडळी थांबायला बघतात. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.